नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra police bharti या ठिकाणी अतिसंभाव्य बघा शंभर प्रश्न घेतलेले आहेत. हे शंभर प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे हे अतिसंभाव्य पी डी एफ जर कोणाला पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व अतिसंभाव्य पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, सिंहांसाठी खालीलपैकी कोणते अभयारण्य हे प्रसिद्ध आहे? बघा सिंहांसाठी खालीलपैकी कोणते अभयारण्य हे प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, गीर हे अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये असून ते सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची संख्या आहे? बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची संख्या आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची संख्या आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केली होती? बघा महात्मा गांधीजी यांनी असहकार चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, महात्मा गांधीजी यांनी असहकार चळवळ सन एकोणीसशे वीस मध्ये ती सुरू केली होती. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, दख्खनच्या पठाराची निर्मिती खालीलपैकी कोणत्या खडकाने झालेली आहे? दख्खनच्या पठाराची निर्मिती खालीलपैकी कोणत्या खडकाने झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, दख्खनच्या पठाराची निर्मिती बघा बेसॉल्ट या खडकाने ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, धनंजय चंद्रचूड हे भारताचे खालीलपैकी कितवे सरन्यायाधीश आहेत? धनंजय चंद्रचूड हे भारताचे खालीलपैकी कितवे सरन्यायाधीश आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, धनंजय चंद्रचूड हे भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, कृष्णा नदी खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहते? बघा कृष्णा नदी खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा नदी ही पूर्व दिशेने वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, रोजगार हमी योजना सुरू करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं? बघा देशामध्ये रोजगार हमी योजना सुरू करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य होते?
बघा, महाराष्ट्र राज्य विद्यार्थी मित्रांनो रोजगार हमी योजना सुरू करणारे महाराष्ट्र देशामधले पहिले राज्य होते. प्रश्न क्रमांक आठ बघा, भारतामध्ये सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे खालीलपैकी कोणती? भारतामध्ये सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे खालीलपैकी कोणती रेल्वे आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, विवेक एक्सप्रेस ही भारतामध्ये सर्वात जास्त अंतर धावणारी ती रेल्वे आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, प्रस्ताव बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये पुढीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी चुकीचा शब्द आहे? बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये खालीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी चुकीचा शब्द आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, संघीय या ठिकाणी भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये नसलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, जगबुडी ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे? बघा, जगबुडी ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, जगबुडी ही नदी रत्नागिरी या जिल्ह्यामधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, आणेर हे धरण बघा विद्यार्थी मित्रांनो धुळे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी खालीलपैकी किती होती? बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा आदिवासी लोकसंख्येची एकूण टक्केवारी खालीलपैकी किती होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आठ पॉईंट सहा टक्के एवढी आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शोषणाविरुद्धचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? बघा, शोषणाविरुद्धचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? बघा, कलम तेवीस आणि चोवीस यांच्या अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो शोषणाविरुद्धचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकामगार ठेवण्यास मनाई आहे यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं? बालकामगार ठेवण्यास मनाई आहे यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, बालकामगार ठेवण्यास मनाई आहे कलम चोवीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा, सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सायमन कमिशन हे भारतामध्ये आले होते.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सैन्य बळाने जगामध्ये सर्वात शक्तिशाली देश खालीलपैकी कोणता आहे? बघा सैन्य बळाने जगामध्ये सर्वात शक्तिशाली देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा रशिया देश विद्यार्थी मित्रांनो सैन्य बळाने सर्वात शक्तिशाली तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात लहान आदिवासी जमात खालीलपैकी कोणती? भारतामध्ये सर्वात लहान आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आहे? बघा अंदमानी विद्यार्थी मित्रांनो सर्वात लहान या ठिकाणी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दहशतवादी विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा दहशतवादी विरोधी दिवस विद्यार्थी मित्रांनो सतरा मे या दिवशी दहशतवादी विरोधी दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामध्ये तांबे आणि खनिज सापडते? बघा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामध्ये तांबे आणि खनिज सापडते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विदर्भामध्ये विद्यार्थी मित्रांनो तांबे आणि खनिज हे प्रामुख्याने सापडते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हडप्पा आणि मोहनजोदडो ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा हडप्पा आणि मोहनजोदडो ही ठिकाणे सध्या खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन राहील, हडप्पा आणि मोहनजोदडो ही ठिकाणे विद्यार्थी मित्रांनो पाकिस्तान या देशामध्ये आहेत. मग प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समिती पुढे उद्दिष्टांचा ठराव खालीलपैकी कोणी मांडला होता? बघा घटना समिती पुढे बघा उद्दिष्टांचा ठराव खालीलपैकी कोणी मांडला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समिती पुढे उद्दिष्टांचा ठराव या ठिकाणी मांडला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठाणे जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी खालीलपैकी कोणती आहे? बघा ठाणे जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, ठाणे जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी म्हणजेच उल्हास नदी ही ठाणे जिल्ह्यामधून वाहणारी ती प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय उपखंडामध्ये एकूण किती देश आहेत? बघा भारतीय उपखंडामध्ये एकूण किती देश आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो भारतीय उपखंडामध्ये एकूण आठ देश आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वास्को द गामाचं स्वागत खालीलपैकी कोणी केले होते? वास्को द गामाचे स्वागत खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, वास्को द गामाचे स्वागत बघा राजा झामोरीन यांनी वास्को द गामाचे स्वागत हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता वेद आहे? बघा सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता वेद आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील. सर्वात प्राचीन वेदमध्ये ऋग्वेद हा सर्वात प्राचीन या ठिकाणी वेद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेमध्ये उडणारा एकमेव सस्तन प्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा हवेमध्ये उडणारा एकमेव सस्तन प्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा हवेमध्ये उडणारा एकमेव सस्तन प्राणी म्हणजे वटवाघूळ हा हवेमध्ये उडणारा एकमेव या ठिकाणी सस्तन प्राणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड कर्झनने आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडला होता? बघा लॉर्ड कर्झनने आर्थिक विकेंद्रीकरणाचा सिद्धांत खालीलपैकी केव्हा मांडला होता? बघा आर्थिक विकेंद्रीकरणाचा सिद्धांत विद्यार्थी मित्रांनो सन अठरा सत्तर मध्ये त्यांनी तो मांडला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंबळ हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा चंबळ हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? चंबळ हा प्रकल्प बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. चंबळ हा प्रकल्प राजस्थान या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळ्या मृदेला खालीलपैकी काय म्हणतात? काळ्या मृदेला खालीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो काळ्या मृदेला या ठिकाणी रेगूर मृदा असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेगाच्या परिवर्तनाचा दर त्यांना पुढीलपैकी काय वेगाच्या परिवर्तनाचा दर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा वेगाच्या परिवर्तनाचा दर बघा त्यांना विद्यार्थी मित्रांनो तर त्यांना त्वरण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? बघा मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? बघा मसुदा समितीमध्ये एकूण विद्यार्थी मित्रांनो एकूण सात सदस्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय कापूस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? केंद्रीय कापूस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा केंद्रीय कापूस संशोधन संस्था विद्यार्थी मित्रांनो तर नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो केंद्रीय कापूस संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळविडासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा काळविडासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो अहमदनगर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो रेहकुरी हे काळविडासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पहिली तागाची गिरणी कोणत्या ठिकाणी सुरू झाली होती? बघा भारतामध्ये बघा पहिली तागाची गिरणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाली होती? बघा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा बघा तागाची गिरणी बघा मुंबई या ठिकाणी ती सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमरनाथ हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा अमरनाथ हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा अमरनाथ हे तीर्थक्षेत्र जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये दगडी कोळशाचे सर्वात जास्त प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्य भारतामध्ये सर्वात जास्त दगडी कोळशाचं बघा उत्पादन आणि प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा भारतामध्ये सर्वात जास्त दगडी कोळशाचं बघा उत्पादन आणि प्रमाण विद्यार्थी मित्रांनो झारखंड या राज्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अखंड शिल्पातील कोरीव कैलास मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? अखंड शिल्पातील कोरीव कैलास मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, वेरूळ या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो कैलास मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, असदगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? असदगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा असदगड हा किल्ला विद्यार्थी मित्रांनो तर अकोला या जिल्ह्यामध्ये बघा असदगड हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिल्लीमधील जामा मशीद खालीलपैकी कोणी बांधली? बघा दिल्लीमधील बघा विद्यार्थी मित्रांनो जामा मशीद खालीलपैकी कोणी बांधली? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दिल्लीमधील बघा जामा मशीद बघा शहाजहान यांनी जामा मशीद ही बांधलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामेश्वर हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रामेश्वर बघा विद्यार्थी मित्रांनो रामेश्वर हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? रामेश्वर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, तामिळनाडू या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, out of my comfort zone हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे? बघा out of my comfort zone बघा हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? Out of my comfort zone बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, out of my comfort zone हे पुस्तक कोणाचं आहे? तर स्टीव्ह वॉ यांचं ते या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बघा क्षयरोग संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा क्षयरोग संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चेन्नई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो क्षयरोग संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिमेंटमध्ये खालीलपैकी कोणता मुख्य घटक असतो? बघा सिमेंटमध्ये खालीलपैकी कोणता मुख्य घटक असतो? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, सिमेंटमध्ये मुख्य घटक विद्यार्थी सिलिका सिमेंटमध्ये या ठिकाणी मुख्य घटक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? उलर बघा डाल आणि उलर ही सरोवर विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्यामध्ये ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या देशाला युरोपचे कॉकपिट असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो बघा युरोपचे कॉकपिट विद्यार्थी मित्रांनो बेल्जियम या देशाला बघा युरोपचे कॉकपिट असे म्हणतात. बेल्जियम या देशाला विद्यार्थी मित्रांनो युरोपचे कॉकपिट असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये पहिली सूतगिरणी कोणत्या ठिकाणी सुरू बाबा महाराष्ट्रामध्ये बघा पहिली सूतगिरणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाली होती? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पहिले सूतगिरणी या ठिकाणी सुरू झाली होती.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ताडोबा बघा ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये खालीलपैकी कोणी केली होती? बघा सत्यशोधक समाजाची स्थापना सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गारो खासी जेतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा गारो खासी जेतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, गारो खासी जेतिया या टेकड्या बघा मेघालय या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? बघा तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा सतराशे नव्वद ते सतराशे ब्याण्णव मध्ये विद्यार्थी मित्रांनो तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दमनगंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वता दमनगंगा नदीचा उगम विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमधून होतो? दमनगंग दमनगंगा नदीचा उगम बघा दमनगंगा नदीचा उगम विद्यार्थी मित्रांनो सह्याद्री पर्वतामधून तो होत असतो होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणी बांधले? बघा कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणी बांधले? बघा कोणार्क येथील सूर्य मंदिर विद्यार्थी मित्रांनो राजा नरसिंहदेव यांनी कोणार्क येथील सूर्य मंदिर हे बांधले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी? बघा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे? तर सन दोन हजार मध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून विद्यार्थी मित्रांनो या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये या ठिकाणी रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळते? रेगूर मृदा बघा या ठिकाणी रेगूर मृदा विद्यार्थी मित्रांनो दख्खनचा प्रदेश या ठिकाणी प्रामुख्याने रेगूरची मृदा ही आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी चालवले? तर यांनी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र ही चालवली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय नागरिकत्वाचा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी? बघा भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी पास झाला होता? भारतीय नागरिकत्वाचा कायदा बघा, सन एकोणीसशे पंचावन्न मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतीय नागरिकत्वाचा कायदा हा पास झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये भारतामध्ये पहिली महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोणत्या राज्याची होती? बघा, भारतामध्ये बघा पहिली महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोणत्या राज्याची होती? बघा, सुचेता कृपलानी विद्यार्थी मित्रांनो भारतामधल्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या, तर त्या उत्तर प्रदेश या राज्याच्या त्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलींसाठी पहिली शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली? बघा, मुलींसाठी पहिली शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेल्युलार जेल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सेल्युलार जेल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो सेल्युलार जेल बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार आहे, अंदमान आणि निकोबार. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सेल्युलार जेल आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, उदय ही योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची योजना आहे? उदय ही योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची योजना आहे? उदय ही योजना बघा, उदय योजना विद्यार्थी मित्रांनो ऊर्जा यांच्या संबंधीची योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी बघा सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा, शुक्र ग्रह विद्यार्थी मित्रांनो सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पांढरे फूल हे पुढीलपैकी कोणत्या देशाचं राष्ट्रचिन्ह आहे? पांढरे फूल हे पुढीलपैकी कोणत्या देशाचं राष्ट्रचिन्ह आहे? पांढरे फूल तर इटली या देशाचं विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय चिन्ह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा आपल्याला योग्य या ठिकाणी अर्थ सांगायचा आहे. घरोघरी मातीच्या चुली. बघा विद्यार्थी मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे या ठिकाणी या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगाची लाही लाही होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. अंगाची लाही लाही होणे. बघा अंगाची लाही लाही होणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा खूप जास्त राग येणे या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी अमृत या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला बघा शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा उज्ज्वल या ठिकाणी शब्द आहे, तर शुद्ध शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा बी राहील विद्यार्थी मित्रांनो उज्ज्वल या ठिकाणी योग्य या ठिकाणी शुद्ध शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचे बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा एक या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य शुद्ध शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश पाताळ एक करणे वाक्यप्रचार योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचं. बघा आकाश पाताळ एक करणे.
बघा आकाश पाताळ एक करणे म्हणजे अथांग परिश्रम करणे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रस्ता या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी रस्ता या शब्दाचा बघा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा पाथ. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन विद्यार्थी मित्रांनो योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, पाणी झुळूझुळू वाहते या वाक्यामध्ये आपल्याला क्रियाविशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. झुळूझुळू बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी क्रियाविशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्र बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार आहे बघा परीक्षा या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य या ठिकाणी शुद्ध शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा शुद्ध प्रश्न क्रमांक बघा ऐच्छिक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा ऐच्छिक बघा ऐच्छिक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? ऐच्छिक परिहारी या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा अंगाची लाही लाही होणे. बघा अंगाची लाही लाही होणे वाक्यप्रचार या विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचे आहे. अंगाची लाही लाही होणे. बघा अतिशय संताप येणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पक्ष्याचा थवा झाडावर बसला या वाक्यामध्ये बघा शब्दयोगी अव्यय आपल्याला बघा पक्ष्याचा थवा झाडावर बसला या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायचा आहे. बघा शब्दयोगी अव्यय कोणते असते? शब्दाला जोडून झाडावर. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलगा बघा मुलगा दररोज व्यायाम करतो या वाक्यामध्ये बघा आपला अधोरेखित शब्द या ठिकाणी या ठिकाणी जात आपल्याला ओळखायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बघा चार चारशे बघा एकोणनव्वद पेज या ठिकाणी बघा प्रश्नसंच चालू घडामोडी पूर्ण तुम्हाला या ठिकाणी बघा एका वर्षाच्या पूर्ण चालू घडामोडी असतील, सराव पेपर असतील, नोट्स असतील, जर तुम्हाला हे सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.